बारा नऊ दोन हजार चोवीसची मौजे राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे, सिटी सर्वे नंबर दोनशे बावीस ते दोनशे चोवीस व दोनशे सदतीस ते दोनशे अठ्ठेचाळीस मधील पंचायत समिती खेड यांच्या मालकीची एकूण सहा हजार तीनशे पंच्याहत्तर चौरस मीटर म्हणजे जवळपास दीड एकरापेक्षा थोडी जास्त नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारत उभारणे या सार्वजनिक प्रयोजन सुविधा याकरता कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, पुणे यांना प्रदान करण्यात आलेला आहे. कॉन्ट्रॅक्टर पण ठरलेला आहे. इथं आता ग्राउंड बेसमेंटला पार्किंग आहे, त्याच्यामध्ये फोर व्हीलरचं आहे, टू व्हीलरचं आहे. मी आत्ताच आमदार साहेबांशी गाडीत बोलत होतो. आमदारांनी मला गाडीत सांगितलं की दादा, एकवीस कोटी थोडंसं आमच्या एकंदरीत खेड, राजगुरुनगर, आळंदी ह्या सगळ्या परिसराचा विचार करता ही प्रशासकीय इमारत अजून वाढवून दिली पाहिजे. ती मी आत्ता बघत असताना मलाही पटलं. मी त्याच्यामध्ये अजून वर दोन मजले मंजूर करण्याच्या करता तत्वता मान्यता दिलेली आहे. मुंबईत गेल्यानंतर त्या सगळ्या गोष्टी होतील. त्याला ॲडिशनलचे जवळपास चोवीस एक कोटी रुपये लागतील, तेवीस चोवीस कोटी म्हणजे त्रेचाळीस पंचेचाळीस कोटीपर्यंतची इमारत ती होईल. काही थोडेसे चेंजेस किरकोळ मी काही सांगितलेले आहेत पोर्चबीरच्या बाबतीत, ते पण त्या ठिकाणी केले जातील. आणि माझ्या इथल्या नागरिकांना, माझ्या इथल्या सहकाऱ्यांना ज्यावेळेस ते कामाच्या निमित्तानं सेंट्रल बिल्डिंगमध्ये येतील त्यावेळेस त्यांना सगळ्या सुविधा मिळायला पाहिजे. आत्ताच आम्ही बॉश कंपनीनं ज्या प्रकारे आपल्याला पाच कोटी रुपयाचं इन्क्लुडिंग ऑल फर्निचर, इन्क्लुडिंग सगळं इलेक्ट्रिशियन वगैरे सगळं इतकी सुंदर इमारत बांधून दिली. मी आता बारवाईला पण सांगत होतो, मी इथल्याही माझ्या सहकाऱ्यांना सांगेन, आर्किटेक्ट स्वतः इथं आहेत त्यांनाही विनंती करीन की थोडंसं त्या पद्धतीनं इमारत करा, कारण शेवटी हा जनतेचा पैसा आहे, सरकारचा पैसा, पै ना पै सत्कारणी लागली पाहिजे. कॉन्ट्रॅक्टरला मला सूचना करायची, वेळेमध्ये काम कर, कुठेही हायगाई करू नको. आत्ता एकवीस कोटी रुपये ऑलरेडी पाठवलेले आहेत, पुढचेही पैसे तातडीनं पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. पण काम जो विलंब मधल्या काळात लागला, का लागला, कसा लागला, त्या खोलात मी जास्त जात नाही, पण आता लवकरात लवकर ते काम पूर्ण होईल. आपल्या जनतेच्या सेवेकरता ही वास्तू त्या वैभवामध्ये भर घालणारी पण उभी राहील आणि माझ्या पदाधिकाऱ्यांना, आमच्या अधिकाऱ्यांना, आमच्या नागरिकांना, आमच्या ग्रामस्थांना सगळ्यांनाच तिथं आल्यानंतर त्यांची कामाचा निपटारा हा लवकर त्या ठिकाणी होईल, अशा पद्धतीनं हे सगळं व्हावं. माझी तुम्हाला विनंती आहे की टॉयलेट ब्लॉक वगैरे पण ते पण आता तिथं जे काही बघितलं कलर रंगसंगती, कमोड कुठं शॉवर एरिया करायचा असेल तर कुठं तो आतल्या बाजूला करा, कमोड मधल्या बाजूला करा, वॉश बेसिन इकडच्या बाजूला करा. मी मगाशी ड्राय एरिया मी मगाशी ह्याला सांगितलेलं आहे आमच्या बारबाईला.
एरिया.
आणि बारबाई ह्याच्यामध्ये तुम्हालाही मला सांगायचं, दरवाजाची हाईट तुम्ही आठ फूट ठेवा, आठ फूटच ठेवा, त्याच्यात सात नको काही नको. नंतर मग काय होतं, हळूहळू ते कमी होतं. आणि आमचा रोड जो होणार आहे, आत्ता रोडचं आम्ही भूमिपूजन केलं, त्या सॉरी उद्घाटन केलं, त्याचा टॉप आत्ता तर आहे, त्याच्यापेक्षा ह्या बिल्डिंगचं साडेतीन फूट कमीत कमी शेवटची माझी पायरी असली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी घ्या, सगळं वायरिंग कन्सील करा. ते वायरिंग करत असताना माझी टेबल ऑफिसर लोकांची कुठं बसणार आहे त्याच्यावर बरोबर वरचा लाईट आला पाहिजे. पंखा फिरत असताना लाईट आणि पंख्याचा कुठेही संबंध येता कामा नये. मी मगाशी दोन तीन ठिकाणी बारबाईंना दाखवलं. ह्या सगळ्या गोष्टीचा नीटपणे विचार. पलीकडचं काम कुठे केलं, त्यांना चांगलं केलं काम, तो मला तिथं भेटला होता, शिरूरचा कॉन्ट्रॅक्टर आहे हा गाजरे. तर तेवढ्याच तोडीचं काम त्या बाबतीमध्ये करा, एवढीच माझी अपेक्षा. आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं हे एकवीस कोटी आत्ताच आणि पुढं वाढीव होणारं पंचेचाळीस कोटी, चव्वेचाळीस ते पंचेचाळीस कोटी त्याचं भूमिपूजन आपल्या प्रशासकीय इमारतीचं, नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीचं झालं असं जाहीर करतो. आणि हे काम मात्र लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या करता सगळे बारकावे लक्षामध्ये घेऊन, आमच्या ग्रामीण भागात बोलतात दोरी वळंब्यात काम पाहिजे, तशा पद्धतीनं परफेक्ट काम आपण सगळ्यांनी करावं, क्युरिंग चांगलं करावं आणि उद्याच्याला ही शंभर वर्ष बिल्डिंग टिकणार हे गृहीत धरून झालं पाहिजे, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आपण सगळेजण आलात, आपलं स्वागत, उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद.
मान्यवरांच्या ठिकाणी काही सन्मान आणि काही निवेदन दिली जात आहेत. आलेल्या सर्व मान्यवरांच्या या ठिकाणी प्रशासकीय इमारतीच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं मनापासून आभार.